नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमुळे अभिनेता अमित भानुशाली घराघरात लोकप्रिय झाला. मालिका सुरू झाल्यापासून TRPच्या शर्यतीत देखील पहिल्या स्थानावर आहे. गेल्या 2.5 वर्षात अमित भानुशालीची लोकप्रियता मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मालिकेतील अर्जुन सुभेदार हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. आजच्या घडीला देखील अमितचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. पण अभिनय क्षेत्रातील त्याचा हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. सुरुवातीच्या काळात त्याला प्रचंड संघर्ष करावा लागला होता. यावेळी अभिनेत्याला कुटुंबियाची खूप मोठी मोलाची साथ लाभली. मात्र आज तो प्रसिद्धीच्या एवढ्या उंच शिखरावर असतानाच त्याच्या आयुष्यात खूप मोठा दुःखाचं वादळ आलं आहे. त्याच्या अगदी जवळच्या व्यक्तीचं दुःखद निधन झालं आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अभिनेता अमित भानुशाली यांच्या वडिलांचे दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे अमित पूर्णपणे कोसळला आहे. आज तो काय मी आहे तो फक्त माझ्या बाबामुळेच. कारण मला सुरुवातीला इंडस्ट्रीत अजिबात काम मिळत नव्हतं. त्यामुळे मी नोकरी करण्याचं ठरवलं. मात्र बाबांनी माझं जॉईनिंग लेटर फाडले आणि तुला ज्या क्षेत्रात आवड आहे ते तू कर असं मला ठामपणे सांगितलं. आज माझं हे सुख पाहण्यास बाबा मात्र नाहीत. मिस you बाबा असं म्हणत अमित भानुशाली शिटी वाजली रे या कार्यक्रमात ढसाढसा रडला. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे अमित भानुशाली यांच्या वडिलास भावपूर्ण श्रद्धांजली.